नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला इंदिरा एकादशीचे व्रत, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती आणि त्याची कथा थोडक्यात सांगणार आहे. उद्या आहे सतरा सप्टेंबर, म्हणजेच भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी, म्हणजेच या तिथीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती इंदिरा एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करतो, त्यांची आराधना करतो, त्यांच्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो, त्यांना सद्गती प्राप्त होते, पितर संतुष्ट होण्यास मदत होते. त्या व्रतामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होतं. इंदिरा एकादशीची कथा. धार्मिक मान्यतेनुसार एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्ण कृ श्रीकृष्णाला पित पितृपक्षात येणाऱ्या एकादशीचे महत्त्व सांगण्यास सांगितले. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पापांचा नाश करणारी आणि पितरांना मोक्षप्राप्ती मिळवून देणारी एकादशीची तिथी इंदिरा एकादशी. जो कोणतीही व्यक्ती इंदिरा एकादशीच्या दिवशी ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याला अनेक जन्माचे पुण्य लाभते. सतयुगात मह महिष्मती नगरावर राजा इंद्रसेनाचे राज्य होते. त्यांचे राज्य सर्व सुख सुविधांनी भरलेले होते. राज्यात कसलीही कमतरता नव्हती. एके दिवशी नारद मुनी इंद्रसेनेच्या दरबार दरबारात हजर झाले. देवऋषीला पाहून राजाने त्यांचा सन्मान केला आणि येण्याचे कारण विचारले. त्यावर नारद मुनी म्हणाले, मी यमलोकात गेलो होतो, तेथे तुमचे वडील भेटले. त्यांनी तुमच्यासाठी निरोप दिला आहे. ते म्हणाले की मी नियमितपणे एकादशीचे व्रत करायचो, पण काही कारणामुळे त्यात व्यत्यय आला. त्यामुळे यमराजाच्या यमलोकात मला राहावे लागत आहे. जर माझ्या मुलाने इंदिरा एकादशीचे व्रत केले तर मला मोक्ष प्राप्त होऊ शकते. हे ऐकून राजाने नारद मुनींना एकादशीच्या व्रताची संपूर्ण पद्धत सांगण्यास सांगितले. नारद मुनी म्हणाले, इंदिरा एकादशीच्या दिवशी स्नान करून पितरांचे तर्पण, श्राद्ध वगैरे करा. त्या ठिकाणी शालिग्रामची मूर्ती अवश्य ठेवावी. त्यानंतर ब्राह्मण भोजन अर्पण करून दान करा. तसेच यातील काही अन्न गाईला खाऊ घाला. यानंतर फुले, धूप, दीप, नैवेद्य, फळे इत्यादींची पूजा करा. रात्री पारायण करून दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडा. नारद मुनींनी राजाला सांगितले की इंदिरा एकादशीचे व्रत विधीनुसार केल्यास मोक्षप्राप्ती होते, अधोगतीपासून मुक्ती मिळते, आपला आपल्याला पुण्य मिळते. भाद्रपद कृष्ण पक्षातील तिथीला इंदिरा एकादशी आली तेव्हा राजाने नारद मुनींच्या आज्ञेनुसार व्रत व पूजा केली. दान व दक्षिणा देऊन व्रत पूर्ण केले. त्या व्रताच्या पुण्यामुळे त्यांच्या वडिलांना यमलोकातून मुक्ती मिळाली आणि ते वैकुंठास गेले. राजा इंद्रसेनाचा काही दिवसांनी मृत्यू झाल्यावर त्यांनाही स्वर्गप्राप्ती झाली. अशा प्रकारे इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने त्यांना सद्गती प्राप्त झाली. आणखीन एकादशीचे काही महत्त्वही आहे. इंदिरा एकादशीला पितृमोक्ष एकादशी असेही म्हणतात. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. हे व्रत केल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते. या व्रतामुळे आपल्या पित आपला पितृदोष नाहीसा होण्यास ही मदत होते आणि आपली सद्गती होण्यास प्राप सद्गती होते. हे व्रत केल्याने आपले सगळे दोष, पितृदोष नाहीसे होतात. धन्यवाद. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.